नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काल या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचं नोटिफिकेशन आलेलं होतं आणि याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं होतं बघा की एक तारखेपासून म्हणजे उद्यापासून ते पाच आठ दोन हजार चोवीस पाच तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे की जो तुमचा मूळ अर्ज आहे तो मूळ अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र जे की तुम्ही परीक्षेच्या वेळेला नेलेलं होतं हे दोन्ही काय करायचं, याची ट्रू कॉपी करायची आहे. हे मूळ प्रमाणपत्र म्हणजे दोन्ही काय काय तुम्ही तुमच्याकडे जो जिल्हा न्यायालयाचा भरलेला फॉर्म होता तो फॉर्म म्हणजे ज्या ठिकाणी अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र तुमचं जे रिसीट होतं हे रिसीट काय करायचं आहे तुम्हाला संबंधित ज्या ठिकाणी जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी हे घेऊन जायचं आहे. मग त्याच्यानंतर काय केलं जाईल, प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालयावर मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत केले जाईल. म्हणजे तुम्हाला काय केलं जाईल, तिथं त्या ठिकाणी तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. म्हणजे कशा कशाची, हा अर्ज जो आहे तो अर्ज आणि तुमचं मूळ प्रवेशपत्र याची पडताळणी केली जाईल आणि मग तुमच्याकडे ज्या काही छायांकित प्रती आहेत त्या तिथं ठेवून घेतल्या जातील आणि तुमचं मूळ प्रवेशपत्र जे आहे ते प्रवेशपत्र तुम्हाला काय केलं जाईल, परत केलं जाईल. आणि तिथून पुढं मग जे काही स्वच्छता चाचणीचा म्हणजे कार्यक्रम आहे, कधी होणार काय होणार हे तुम्ही अधिकृत वेबसाईटवरती बघायचं आहे किंवा संबंधित जिल्हा न्यायालयाच्या नोटीस बोर्डवरती याची माहिती लागणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की त्यांच्याकडे मूळ अर्ज नाही, मूळ अर्ज नाही किंवा प्रवेशपत्र काही जणांचं फाटलेलं आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो अर्ज आहे हा अर्ज या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन, ही जी काही जिल्हा न्यायालयाची वेबसाईट आहे या वेबसाईटवरती जर तुम्ही गेला तर या ठिकाणी तुमचा युजर I D आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि मग हे सगळं टाकल्यानंतर तुम्ही भरलेला जो फॉर्म असेल तो फॉर्म काय होईल या ठिकाणी येईल. मग त्याची तुम्ही काय करायची आहे, प्रिंट काढून घ्यायची आहे. मित्रांनो, तुमची जबाबदारी होती की जे काही तुमची मूळ प्रत आहे ती व्यवस्थित ठेवणं. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे की रिसीट सुद्धा काही विद्यार्थ्यांचे फाटलेले आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, फाटलेले असेल तर तुम्ही या ठिकाणी ते कशानं तरी चिकटून वगैरे दुरुस्त करू शकता, परंतु जर तुमच्याकडे नसेलच तर मात्र प्रॉब्लेम आहे. कारण का, जरी ते समजा ऑनलाईन मिळत असले, तुमच्याकडे पीडीएफ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील किंवा त्यावेळी तुम्ही तुमच्याकडे डाउनलोड केलेला असेल त्याची प्रिंट आता तुम्ही मारू शकताय, परंतु त्याच्यावरती त्या परीक्षकांची स्वाक्षरी असणार आहे की ज्या ठिकाणी आपण परीक्षेला गेलो होतो त्या ठिकाणी ज्या जे परीक्षक तुम्हाला त्या परीक्षा हॉलमध्ये होते त्यांची स्वाक्षरी तिथं असणार आहे. त्यामुळं ते जे काही प्रवेशपत्राची मूळ प्रत आहे ती तुमच्याकडं असणं गरजेचीच आहे. हा अर्ज तरी तुम्हाला अर्जाची प्रत या ठिकाणी ऑनलाईन मिळून जाईल, परंतु प्रवेशपत्र तुमच्याकडे पाहिजेच. आणि जर तुमच्याकडे प्रवेशपत्र नसेल तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये ती त्रुटी आढळेल आणि त्याचा फटका तुम्हाला पुढच्या भरतीला होऊ शकतो. त्यामुळं ही जबाबदारी सर्वस्वी विद्यार्थ्यांची होती की रिसीट किंवा जे मूळ प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र तुम्हाला जपून ठेवावं लागत होतं. परंतु ते जर तुम्ही ठेवलं नसेल तर ती आता सर्वस्वी तुमची जबाबदारी आहे. कारण तुम्ही जरी तुमच्याकडे ऑनलाईन आलेलं असेल ते तुम्ही न्याच, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. तुमच्याकडे जर आता उपलब्धच नसेल परंतु त्यावेळेला जर का तुम्ही ऑनलाईन डाउनलोड केलं असेल तर ते नेऊ शकता. परंतु तिथं प्रॉब्लेम असा होणार की तुम्ही ऑनलाईन डाउन डाउनलोड केलेल्या प्रवेशपत्रावरती तिथल्या परीक्षकांची स्वाक्षरी नसणार आहे आणि त्यामुळे तुमच्या डॉक्युमेंटमध्ये त्रुटी निघू शकते. तर या पद्धतीने जे मी सांगितलेलं आहे काय काय बघा, या ठिकाणी अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र हे दोन्ही आणि त्याच्या छायांकित प्रतीसह तिथं काय करायचं, नेऊन द्यायचं आहे. ते तुम्हाला पडताळणीनंतर लगेच परत दिलं जाईल. आणि याची तारीख बघा, पाच तारखेपर्यंतचा वेळ आहे. याच्यामध्ये आता पूर परिस्थिती आहे, त्यामध्ये आणि काय बदल होतोय काय आपण बघावं लागेल. परंतु सध्या तरी एक ते पाच तारखेपर्यंतचा वेळ आपल्याकडे आहे. आणि या एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत जर न्यायालयीन सुट्टी असेल तर त्यावेळेला आपण त्या ठिकाणी जायचं नाही. ज्या वेळेला चालू असेल त्याच वेळेला काय करायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अर्ज तर मिळवू शकता, परंतु प्रवेशपत्राची जी काही प्रिंट आहे ती प्रिंट तुम्हा तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. आणि या जर गोष्टी नसतील तर तुम्ही आत्ताच या प्रोसेसमधून बाहेर पडण्याचे चान्स जास्त आहेत, हे लक्षात ठेवा. आणि कुणाकडे काय नसेल, काय प्रॉब्लेम वाटत असेल या संदर्भात तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.